Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी टेट परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठीचं हे निवेदन परिपत्रक महाराष्ट्र राज्य परिषद पुणेचं आलेलं आहे. बघा यात नेमकं काय आहे. महाराष्ट्र राज्य परिषद पुणे यांचं हे निवेदनापर परिपत्रक आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी म्हणजेच टेट 2025 प्रसिद्ध निवेदन. बघा काय दिलेलं आहे यात पाहू. आणि हे कालचंच निवेदन आहे, 3 तारखेचं निवेदन आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र व या संगणकीय पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी म्हणजेच टेट 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीचे आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परिषदेच्या www.mscpune.in या संकेतस्थळावर 25/4/2000 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. 25 तारखेला हे केलेलं आहे, प्रसिद्ध झालं आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षेस प्रविष्ट होण्याबाबत सुधारित नमुदित तरतुदीत शासन शुद्धीपत्रक क्रमांक म्हणजे जो काल प्रमाणपत्र आलेला आहे, म्हणजे जो काल GR आलेला आहे एक सुधारित 2022चं जे आहे त्यामध्ये नवीन अटी टाकलेल्या आहेत. त्यात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षेत प्रविष्ट होण्याबाबत सुधारित तरतूद शुद्धीपत्रक जो कालचा टाकलेला आहे 2/5/2000 म्हणजे कालच्या त्या दिवशीच्या तारखेत आणि काल हा परिपत्रक टाकलेला आहे महाराष्ट्र राज्य परिषदने अन्वये जाहीर करण्यात आलेली आहे. सुधारित तरतूद अन्वये शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीकरता पात्र राहतील. पहा, अंतिम वर्षाला असणारे जे विद्यार्थी आहेत ते पात्र राहतील या संदर्भातलं हे पत्र आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे, पहा शेवटच्या सत्रात जे शेवटच्या वर्षाला आहेत ते अथवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार, पहा लास्ट सेमेस्टर किंवा शेवटच्या वर्षात म्हणजे फायनल इयरला असणारे विद्यार्थी या ठिकाणी असणार आहेत, जे D.Ed B.Edला जे फायनल इयरला आहेत ते अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षेत प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. परंतु शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाणार नाही. म्हणजे तुम्ही टेटमध्ये जे गुण घेतले जाणार आहे ते त्या ठिकाणी डिक्लेअर केले जाणार नाही व पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात येईल. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परिषद पुणेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून 1 महिन्याच्या आत सादर करणे अनिवार्य आहे. पहा, तुमचं ते जे 1 महिन्याच्या आत म्हणजे जे काही गुणपत्रक आहे तुमचं D.Edचं किंवा B.Edचं फायनलची परीक्षा तुम्ही पास झाले आहे हे 1 महिन्याच्या आत सादर करायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे 1 महिन्यामध्ये रिझल्ट लागतो की नाही, तर हे आपल्यावर आहे. म्हणजे मग त्या हे लक्षात घ्यायचं आहे की रिझल्ट एका महिन्यात ते लावतील D.Edचा आणि B.Edचा सुद्धा, म्हणजे आपल्याला हे सादर करता येणार आहे. या मुदतीत असे गुणपत्र वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर न केल्यास अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी गुणांच्या आधारे त्यांचा शिक्षक भरतीसाठी शिक्षक पदभरतीसाठी दावा करण्यात येणार नाही. पहा, एका महिन्याच्या आत जर तुम्ही हे केलं नाही, म्हणजे तुमचं गुणपत्रक म्हणजे मार्कशीट तुमची दाखल केली नाही, तर तुम्हाला त्या शिक्षक भरतीसाठी पात्र ठरवता येणार नाही किंवा पदभरतीसाठी तुम्हाला कोणताही त्या ठिकाणी विचार केला जाणार नाही किंवा तुम्ही ग्राह्य पकडला जाणार नाही. विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण व या गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. पहा, तुम्ही जर ते सादर केलं तर तुमचा जो निकाल आहे हा पर्सनली त्या ठिकाणी तुमचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. नंतर काय म्हणतात, व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा <coughs> शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवारही टेट परीक्षेचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतील. पहा, म्हणजे तुम्ही अंतिम वर्षाला आहे बी.एडला तर तुम्ही ते अर्ज करू शकता, डी.एडला असाल तरी तुम्ही ते अर्ज करू शकता, हे लक्षात घ्यायचं आहे. याबाबत सूचना महाराष्ट्र राज्य परिषदेच्या संकेतस्थळावर तांत्रिक बाबीची पूर्तता झाल्यानंतर जाहीर करण्यात येईल. त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांनी आवेदनपत्र भरण्याची कारवाई करावी. पहा, तुम्हाला हे आवेदनपत्र भरायचे आणि डेट वाढेल मित्रांनो, कारण या 10 दिवसांमध्ये काही होणार नाही, म्हणजे 7 दिवसांमध्ये, कारण 10 तारीख लास्ट डेट दिवस होतं असं आपल्याला माहिती आहे. तर त्यानुसार हे कालचं जे परिपत्रक आहे या परिपत्रकानुसार आपल्याला कारवाई करायची आहे. जे मित्र D.Ed B.Edला आहेत, फायनल इयरला आहेत, त्यांना सर्वांना हा परिपत्रक शेअर करा. Snehnils Art Of Teaching या ग्रुपला जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. काही अडचणी आल्यास मोबाईल नंबरसुद्धा दिला आहे, त्यावरती आपण प्रश्न विचारू शकता आणि आपलं त्या ठिकाणी निराकरण करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा.